अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. स्वामी भक्त हो, Eshwar Savli या आपल्या हक्काच्या चॅनलमध्ये तुम्हा सर्व स्वामी भक्तांचे मनापासून स्वागत आहे. भक्त हो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन स्वामी संदेश मी घेऊन आलेले आहे. आजचा स्वामी संदेश हा खूप खास असणार आहे. लक्ष्मी नारायणाचा हा योग चालून आलेला आहे. लक्ष्मी माता, भगवान विष्णू यांचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त करून घेण्यासाठी आजचा दिवस खूप महत्त्वाचा आहे. म्हणूनच आजच्या या दिवशी तुम्हाला आजचा हा स्वामी संदेश ऐकायचा आहे आणि त्या पद्धतीने आपलं आयुष्य जगण्याचा प्रयत्न देखील करायचा आहे. सेवा तर आपण करत असतो, सेवा आपल्याला करायच्याच आहे, पण त्यासोबत जर आपण आपल्या आयुष्यामध्ये आपले कर्म चांगले ठेवले तर निश्चितच त्याचं फळ आपल्याला लवकर प्राप्त होतं. आणि कर्म चांगले ठेवायचे असतील तर आपल्याला कुणाचं तरी मार्गदर्शन हवं आणि स्वामींच्या संदेशामार्फत जर आपल्याला एक उत्तम प्रकारचं मार्गदर्शन मिळत असेल आणि तशाच पद्धतीने स्वामींच्या पावलावर पाऊल ठेवून जर आपण आपलं आयुष्य जगत असलो तर निश्चितच आपल्याला आयुष्यामध्ये सगळं काही सुरळीत होण्यासाठी स्वामी महाराज स्वतः आपल्याला मदत करणार आहे. स्वामी महाराजांच्या शक्तीवर, स्वामी महाराजांच्या भक्तीवर जर तुमचा विश्वास असेल तर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ असे लिहा आणि आजचा हा स्वामी संदेश शेवटपर्यंत आवर्जून ऐका. आजचा हा स्वामी संदेश आपल्याला जाणून घ्यायचाच आहे, पण तत्पूर्वी स्वामी महाराजांना आजच्या या मंगल दिवशी एक प्रार्थना करावीशी वाटते आणि ती अशी की झुकावी मस्तक तुझ्या पावली, झुकावी मस्तक तुझ्या पावली, नाम घेतो तुझे स्वामी माऊली, नाम घेतो तुझे स्वामी माऊली, वरद हस्त हाती तुझ्या सर्वांचे, सुखी ठेव सदैव आम्हा लेकरासे, सुखी ठेव सदैव आम्हा लेकरासी. स्वामी भक्त हो, जेव्हा आपण आपल्या स्वामी माऊलीकडे अगदी अशाच पद्धतीने प्रार्थना करतो तेव्हा स्वामी महाराज आपली माय माऊली नक्कीच आपल्यासाठी धावून येते आणि आपल्यालाही मदत करते. तर आजचा स्वामी संदेश ऐकण्यासाठी तुम्हाला एक छोटंसं काम करायचं आहे. तुमच्यासमोर जे दोन मंगल कलश दिसत आहे त्यापैकी एक मंगल कलशाला स्पर्श करायचा आहे आणि संदेश काय आहे ते जाणून देखील घ्यायचं आहे. तर तुम्ही एक मंगल कलश निवडला असेल अशी मी आशा करते आणि आजचा स्वामी संदेश काय आहे तेही सांगते. तर बघा, ज्यांनी एक नंबरचा मंगल कलश निवडला आहे त्यांना स्वामी महाराज काय सांगतायत बघूया. स्वामी महाराज अशा भक्तांना, प्रत्येक भक्ताला सांगू इच्छितात, प्रत्येक दिवस हा सारखा नसतो. सुख आणि दुःख हे कालचक्र असतं आणि हे कालचक्र नेहमी चालूच असतं.
ते कधीही थांबत नाही. म्हणून कोणत्याच दिवशी तू खचून जाऊ नकोस. एक मात्र लक्षात ठेव, दिवस जरी सारखे नसले तरीही प्रत्येक दिवशी तुझी ही माय माऊली, तुझी ही स्वामी माऊली तुझ्यासोबत आहे. तू कधीही विसरू नकोस. प्रत्येक गोष्टीशी वेळ निश्चित असते, ठिकाणही निश्चित असतो. तो कुठेही जात नाही रे, तुला तर नेलं जातं. कारण हा खेळ जो तुला तुझा वाटतो, हा जो खेळ तुला तुझा वाटणारा खेळ आहे ना, तो तुझा नसतो, तर तो नियतीचा असतो. म्हणून काही गोष्टी नियतीवर सोड. पण हो, जर तुला आमचा आशीर्वाद हवा असेल आणि आमचा आशीर्वाद जर तुझ्या पाठीशी हवा असेल, वेळ काय नशीबही बदलेल. नशीब देखील बदलायला वेळ लागणार नाही. फक्त जीवन जगताना काही गोष्टींपासून सावधगिरी बाळग. जसं की विष आणि शब्द एकाच ताकदीचे आहेत. विष म्हटलं तर विषाचा एक थेंब शरीरात गेला तर तो जीवन संपवतो आणि गैरसमजुतीचा एखादा शब्द जरी कानात शिरला तर तो नातीगोती संपवतो. म्हणून या दोघांचा वापर करताना 10 वेळा विचार कर, नाहीतर पश्चातापाशिवाय तुझ्या हातात काहीही उरणार नाही. तुझं आयुष्य हे एका पुस्तकासारखं आहे. प्रत्येक पानावर संघर्ष असला तरीही शेवट मात्र यशाचाच असणार आहे. म्हणून पुस्तकाचं एखादं पान तुला आवडलं नाही म्हणून पुस्तक फाडून देण्यापेक्षा त्या पानाला घडी मारून ठेव आणि पुढे चालत राहा. तुझ्या आयुष्याचा शेवट हा गोडच राहणार आहे. अरे, वेळ वाईट असली तरीही आयुष्य मात्र कधीच वाईट नसतं. हे आयुष्य जर तुला आनंदात घालवायचं असेल तर आमचं नामस्मरण करत राहा. नामस्मरण हा उंबरठ्यावरचा तो दिवा आहे जो भगवंत आणि प्रपंच या दोघींकडे उजेड पाडत असतो. आणि ज्यांच्या अंगणात आमच्या नामस्मरणाचा दिवा जळतो त्याला भक्तीचा परमानंद मिळतो. अशा भक्ताला आम्ही सदैव एकच सांगतो, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. भिवू नकोस बाळ, मी तुझ्या सदैव पाठीशी आहे. स्वामी भक्त हो, आता ज्यांनी पुढचा मंगल कलश म्हणजेच 2 नंबरचा मंगल कलश निवडला आहे त्यांना स्वामी महाराज काय सांगताहेत ते आता आपण पुढीलप्रमाणे पाहूया. स्वामी महाराज अशा प्रत्येक भक्ताला सांगतात, अरे आमची किमया न्यारी आहे, तुझ्या या स्वामींची किमया फार न्यारी आहे. सृष्टी निर्माण करणारा तुझा हा ब्रह्मांड नायक अदृश्य आहे. जग पाहण्यासाठी तुला दृष्टी दिली आहे, पण जर तुला या ब्रह्मांड नायकाला पाहायचं असेल तर तुला मात्र डोळे बंद करावे लागतील. डोळे बंद केल्याशिवाय तुला आमचं स्वरूप दिसणार नाही. म्हणून डोळे बंद करून आणि अंतर्मनापासून आम्हाला शोधण्याचा प्रयत्न कर.
उघड्या डोळ्यांनी आम्ही तुला सापडणार नाही, पण जेव्हा तू तुझे डोळे बंद करतो आणि आम्हाला शोधण्याचा प्रयत्न करतो, अंतर्मनापासून आम्हाला साद घालतो, तेव्हा आम्ही नक्कीच तुझ्यासमोर येतो, तुझ्यासमोर उभा राहतो आणि तुला सांगतो की काळजी करू नकोस, ही स्वामी माऊली सदैव तुझ्या सोबत आहे. अरे तू कोणाचं कधीही वाईट करू नको, कोणाबद्दल साधं वाईट विचारही तू करू नको. पण हो, जर तुझ्या बाबतीत कोणी वाईट विचार करत असेल तर त्याने तुझं काहीही वाईट होणार नाही, कारण शेवटी करता आणि करविता तुझाच हा स्वामीनाथा, तुझाच हा स्वामीनाथा. म्हणून सगळं काही आमच्यावर सोड, तुझ्यावर वाईट वेळ आम्ही कधीही येऊ देणार नाही आणि ज्यांनी तुझ्यावर वाईट वेळ आणून देण्याचा प्रयत्न केला त्यांना देखील आम्ही कधीही सोडणार नाही. त्यांच्या कर्माची फळं त्यांना एक दिवस भोगावीच लागणार आहेत, पण तोपर्यंत तू मात्र संयम ठेव, तू मात्र तुझं काम प्रामाणिकपणाने करत राहा. अरे दीर्घ उद्योगाने व चिकाटीने अखेर यश लाभतच असतं. कोणतीही गोष्ट चुटकीसरशी एका दिवसात होऊ शकत नाही, म्हणून प्रत्येक गोष्टीमध्ये सातत्य असणं हे गरजेचं आहे, विश्वास असणं हे गरजेचं आहे. म्हणून तुझ्या कामात सातत्य ठेव आणि आमच्यावर आणि स्वतःच्या कर्मावर, स्वतःच्या कर्तृत्वावर, स्वतःच्या प्रयत्नांवर विश्वास ठेव. तुझ्या हातामध्ये फक्त मेहनत करणं आहे, पण तुझ्या मेहनतीला योग्य ते फळ देणं हे आमचं काम आहे आणि आम्ही आमचं काम, आम्ही आमची जबाबदारी अगदी योग्य पद्धतीने सांभाळतो. आयुष्यामध्ये सगळ्याच गोष्टी तुला तुझ्या मनाप्रमाणे कधीच मिळत नाही, म्हणून आयुष्यात जे मिळालं नाही त्याचा विचार करत बसण्यापेक्षा जे मिळालं आहे त्याच्याकडे आनंदाने बघायला शिक. मग आपोआप तुझ्या लक्षात येईल की तुझ्याजवळ जे आहे ना ते कदाचित इतरांचं स्वप्न आहे. म्हणून जे काही तुझ्याकडं आहे त्याचा अभिमान बाळगायला शिक, त्याची काळजी घे आणि त्याला जपण्याचा प्रयत्न देखील कर. तुझ्या अंतरात, तुझ्या अंतरात्म्यात सदैव तुझी ही स्वामी माऊली राहत असते, ती तुला कधीही हरू देणार नाही. या कलियुगामध्ये तुला कधीही एकटी सोडणार नाही. जी झुंज तू स्वतःशी आणि तुझ्या मनाशी खेळत असतो ना, त्यामध्ये मार्ग दाखवणारी ही तुझी स्वामी माऊली सदैव तुझ्यासोबत राहणार आहे. अरे दुनिया ही कशीही असू दे, फक्त तू आमच्यावर विश्वास ठेव, लोकांचा अतिविचार करू नको. जोपर्यंत लोकांना तुझी गरज आहे तोपर्यंत तुला ते किंमत देणार. म्हणून स्वतःला एवढं बळकट बनव की प्रत्येक वेळी लोकांना तुझी गरज भासली पाहिजे. पण हो, जर तुझ्याकडे कोणी मदतीचा हात मागत आहे तर त्याचा गैरफायदा मात्र तू कधीही घेऊ नकोस.
होता होईल तितकी इतरांना मदत करण्याचा प्रयत्न कर, पण जर तुला मदत करता आलीच नाही तरीही हरकत नाही, पण दुसऱ्यांचा छळ मात्र तू कधीही करू नकोस. कारण आम्ही आमच्या भक्ताचे कर्म देखील बघत असतो. एखादा भक्त आमच्यासमोर हात जोडून असेल आणि पाठीमागे दुसऱ्यांचा छळ करत असेल तर अशा भक्ताची भक्ती आमच्यापर्यंत कधीच पोहोचत नाही. म्हणून तू तुझे कर्म चांगले ठेव आणि मनापासून एखाद्या गोष्टीसाठी प्रयत्न कर. तुझ्या प्रयत्नांना यश देण्याचे काम आम्ही नक्कीच करू. तुझ्या संघर्षाला योग्य तो न्याय देण्याचं कामही आम्हीच करू. आणि हो, संकट काळात तुझा हात हातात घेऊन देखील तुझ्यासोबत आम्ही चालणार आहोत. फक्त तू मनापासून आम्हाला हाक मार आणि सदैव आमचा हो. जो नामस्मरण करतो, आमची भक्ती करतो, आमच्याशी एकरूप होण्याचा प्रयत्न करतो, अशा भक्ताला आम्ही कधीही वाऱ्यावर सोडत नाही. अशा भक्ताला आम्ही एकच सांगतो, भिवू नकोस, मी तुझ्या सदैव पाठीशी आहे. बाळ, भिवू नकोस, मी तुझ्या अखंड पाठीशी आहे. तर स्वामी भक्त हो, आजचा स्वामी संदेश तुम्ही ऐकला असेल तर आजचा संदेश तुम्हाला कसा वाटला हे मला नक्कीच कमेंट करून कळवा. तुम्ही कुठला मंगल कलश निवडला होता ते देखील सांगा. पुन्हा भेटूयात एक नवीन स्वामी संदेश घेऊन येऊ. तोपर्यंत स्वस्थ रहा, मस्त रहा आणि आपले स्वामी संदेश नेहमी ऐकत रहा. सर्वांना धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.